नमस्कार मित्रांनो, मी Kiran Dhamne आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आम्ही आहे ना popti बनवतोय. आपल्या सगळ्यांना माहिती आहे थंडीचे दिवस चालू आहेत आणि आमच्याकडे खूप थंडी आहे. आता बघा पाच सव्वा पाच वाजलेत आणि थंडी खूप आहे इकडे. आणि त्या निमित्ताने आम्ही इकडे पोपटीचं आम्ही का पहिल्यांदाच बनवतोय आम्ही. आणि ते कशा पद्धतीने होतंय, आमचे भाई आहेत ते पाठीमागे दिसत आहे तुम्हाला, ते आमचे भाई आहेत, ते ब ते तयारी चालू आहे तिकडे बघा. ते एक वनस्पती असते, काय म्हणतात माहिती आहे ना?
भांबरूट.
हां, मग ते टाकायचं त्याच्यामध्ये. आणि आम्ही इकडे बघा, हे पाठीमागे आमचे हे आहेत ना, आजच्या आजच्या popti हे जी आहे ते ह्यांच्या सौजन्याने आहे.
त्याचा फक्त सुगंध चांगला येतो.
हे आमचे काका आहेत मोहन गिरटकर, ते मुंबईतनं आलेत. त्यांची इच्छा होती की popti बनवायची आणि छानपैकी व्हिडिओ बनवायचा, आणि म्हणून आज ते बघा ते मटका आहे. ॲक्च्युली तो मटका आहे दोन दिवस अगोदर त्याच्यावरती एक popti आम्ही बनवलेली होती, आमचे भाऊ आला त्याने बनवलेली होती. आणि आता आम्ही आज नव्याने बनवतो आहे आणि आमचा पहिला अनुभव आहे. आता कशी होते ते आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. ठीक आहे, आता तयारी कशी आहे तुम्हाला दाखवतो आणि शेवटपर्यंत कशा पद्धतीने बनवली जाते popti ते आपण आज आजच्या व्हिडिओमध्ये पाहायचे आहे. ठीक आहे मित्रांनो, या ठिकाणी या पावट्याच्या शेंगा आहेत यामध्ये. आणि पहिलं एक हे बघा, हा बघा, हे जे वनस्पती आहे त्याला भांबरूट बोलतात आमच्याकडे.
हे अतिशय खुशबूदार.
हा, त्याच्याने चांगला सुगंध येतो त्याचा, त्या पूर्ण चिकनला वगैरे पावट्याच्या शेंगाला. ते आता मटक्यामध्ये टाकतात इकडे. तर इकडे आमचे भाई आहेत बघा, मस्त
त्या मीठ वगैरे लावला.
हो
मीठ बघ भाई, मीठ लावलं ना भाई.
हो.
हे बघा भाई, इकडे बघा जरा, हे बघा छानपैकी.
हम्म.
आमची पार्टी असली का हा माणूस आमचा हा असतोच पार्टीमध्ये.
त्यांच्याच घरी बनली जाते.
हा, आणि त्यांचा घर म्हणजे पॉईंट आहे आमचा, फार्म हाऊस. हे बघा, हे चिकन आहे मस्तपैकी मसालेदार एकदम लावून नाही, मी चिकन वगैरे मसाला लावलेला आहे पूर्णपणे.
तर ते पिशवीमध्ये दुसरा काय ठेवलाय?
तो हे आहे कलेजा.
ह्याच्यात नाही टाकीत आहे.
नाही, त्याला ते आपण आता खाल्लो ना,
चिकन चिकन लिव्हर पण आम्ही आणलेला आहे, ते भाजून खायचं आहे आम्हाला.
ती अंडी आहे ना.
हे बघा इकडे आता अंडी आणलेत आमच्या काकांनी. हे बघा अंडी टाकतोय आम्ही इकडे. हम्म, छान पैकी. किती अंडी आणलेत? एक डझन आहेत,
बारा बारा
बारा आहेत का? एक डझन नाही का?
किती टाकू?
सगळे टाका,
नको, मग जागा नाही होणार सगळ्याला.
होईल की नाही, होईल होईल, टाका कोपऱ्या कोपऱ्यामध्ये टाका, होईल ते.
परत भांबरूट राहायला पाहिजे ना.
ते कमी टाकलं तरी चालेल भाई, ते भांबरूड आहे ना ते.
हम्म, पण ते वरती पॅकिंगला पाहिजे ना.
हम्म. आता परत आम्ही अंड्यांचं एक थर झालेला आहे. आता परत पावट्याच्या शेंगा टाकतो आम्ही. आणि हे इकडे चिकन टाकतात भाई परत एकदा. हम्म. हे बघा छानपैकी बहुतेक तयारी झालेली आहे. मटक्यामध्ये चिकन टाकलेलं आहे. हम्म. या आता राहिलेल्या शेंगा आहेत पावट्याच्या, त्या टाकतायत.
आता हे पाणी वगैरे काय टाकायचं आहे?
हे आता परत एकदा भांबरूट टाकतायत आणि त्याच्यानंतर पूर्ण पॅक करून नंतरला मग ते वाफेवरती शिजणार ना भाई. ते मीठ वगैरे लावलंय ना.
हम्म, एकदम फर्स्ट क्लास.
म्हणताना सांगून आलं हा कुठं बनवत आहे, कुठं बनवत आहे,
हे पहा मित्रांनो, बघा आता पॅकिंग करण्यासाठी आहे ना फळसाची पानं पानं आणलेली आहेत. अरे भाई, हे बघा मित्रांनो, फळसाची पानं आणली आहेत पॅकिंगसाठी.
आता काय रे?
आता मटका पॅकिंग करत आहेत हे भाई आमचे. म्हणजे काका
कुठे इथे देऊ काय?
हम्म, इथं
इथे तिथे आलो.
इथं
हे बघा इकडे माती भिजवून लावायच्या वरती चिपकायचे आहे.
तो हिरवी बालडीतला पाणी आहे.
भगवान इथं येऊन गेला.
हम्म,
तुम्हाला काय विनोद आहे बोलवतो तुम्हाला.
जांभर गेला तो.
अरे गेला ते मगाचे बोलते.
हम्म. पायलीच
आता असेल ना बिलामध्ये बी.
हम्म.
आपण पण ही पहिल्यांदाच बघताय.
इकडे भगवान पोर आलेले आहेत इकडे पोपटीसाठी. पोपटीचे मेंबर आहेत ते आजच्या.
सागर बाबा झाकणा काय घेतला?
फळसाच्या पानांचा लेअर.
त्याला ढोपचं पाहिजे ना हो.
हम्म.
ते टेनपुड्या प्लेट घेते
बाबा तुमची मजुरी
बायची मग झाली वेरी.
नाही ती व- ती तिकडे हा, ती तिकडे. त्याचा हिसाब वरच्याकडे आज सकाळी गेले.
याच्यामध्ये ठेवायचं आहे मटक्याला.
ते तापल्यावर काढणार.
बघताय मित्रांनो सूर्यास्त बघा आमच्याकडचा, किती छान छान मोहक दृश्य आहे बघा एकदम. बघताय मित्रांनो कसा मस्त छानपैकी सूर्यास्त दिसतो तुम्हाला. डोंगराच्या आड जातो सूर्य बघा कसा
टेम्पूला प्लेट घेते बरोबर काम.
आण थोडं आण.
पूर्णपणे सूर्यास्त झालेला आहे. आणि इकडे इकडे बाईंच्या घरी आमची तयारी इकडे झालेली आहे बघा. फायनली विस्तव इथे पेटवलेले आहे.
असा आता बघितलं नाही कधी, पण सागर सांगत होता त्याच्या हिशोबाने अनुभव आहे.
अनुभव आहे है ना.
सागरने कुठे लागला?
काय लॉकडाऊन मध्ये बापरे.
मध्येच ते एकदम मटका ठेवलेला आहे, बाजूनं विस्तव केलेला आहे, इकडे आग लावलेली आहे.
नाही, मटक्यात पाणी नसते, त्याला तापला तर खराब तो सगळा.
दिसते ना?
हम्म.
हे बघा मित्रांनो, फायनली झालेला आहे आमच्या इकडे. थंडी पण खूप आहे आणि आता पूर्ण तयारी झालेली आहे. पूर्ण हे करून माती वगैरे लावून छानपैकी झालेली तयारी. आता थोड्या वेळाने दहा वीस मिनिटं तर तरी लागतील आणि त्याच्यानंतरला मग हे मटक्यातलं सगळं साहित्य आम्ही बाहेर काढू, नंतर मग ते खाण्यायोग्य होतं. तर आपण बघणार आहोत पुढे जाऊन. ठीक आहे.
हे बघा मित्रांनो, हे फायनली झालेलं आहे. आता आम्ही काढतोय त्याला. ठीक आहे, तर काय नक्की काय झाले काय माहीत नाही आम्हाला. किती वेळ आम्ही वीस मिनिटांनी बरोबर काढतोय, बरोबर वीस मिनिटाचं टायमिंग लावलेलं. तर बघूया वीस मिनिटामध्ये कसं होतंय ते.
पाणी आणू?
पकडाल कसं?
नाही पकडायचं नाही त्याला, अशी लोटीत लोटीत घ्यायची ना.
तुटला नाही पाहिजे हा भाई, लोकाचा आहे तो,
नाही फुटणार.
भाईचा आहे तर भाईला सलाईन लावावं लागेल.
मटका माझा फोडलं.
हम्म बस आता थंड होते जागेवरतीच, काय हरकत नाही आता.
आता लिकेज झाला काय?
नाही नाही बरोबर.
तुमची आवाज येतो कुठे?
हम्म थोडी हवा येते.
लिकेज झालाय. पाणी आणू?
हे बघा मित्रांनो, हे दुसरं म्हणजे आम्ही चिकन लिव्हर आणलं होतं, आम्ही ते तवा फ्राय करतोय. आणि हे छानपैकी हे लावून मसाला वगैरे लावून छानपैकी इकडे चाललेलं आहे. आमचे भाईच बनवतात इकडे. आणि आजच्या कार्यक्रमाचे
धारा घ्या तुम्ही, धारा घ्या, धारा हातात घ्या. ठीक आहे.
धुवायला लागेल. ती popti बघा तिकडे, नाहीतर त्यांच्यात.
कसा काय
बस आता तेल वगैरे काय तो का? बस तेल बरोबर आहे. बस बरोबर.
बघा. आणि मित्रांनो, ह्या आम्ही वेगळ्या पावटाच्या शेंगा आम्ही हे केलेल्या आहेत, शिजवलेल्या आहेत थोड्याशा खाण्यासाठी. मला पोपटीमधल्या वेगळ्या आणि ह्या शिजवलेल्या पाण्यामध्ये वेगळ्या. इकडे हे चाललंय चिकन, चिकनचं सॉरी चिकन लिव्हर आहे, हे फ्राय करायचं काम चाललंय. इकडे या शिजवलेल्या शेंगा आहेत पावट्याच्या आणि बाहेर popti आहे वेगळं, मटक्यामध्ये शिजवले चिकन आणि अंडी.
देवलीना ना एक कृषी कर एक भगवान पवार भगवान पवार आली रे म्हातारी आली आज थोडी तीन म्हाताऱ्या. तुम्ही आणि बघायचं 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 तुमचा काय मार्ग
हा बघा मित्रांनो, फायनली इथं आम्ही मटका आता फोडतोय, आम्ही माती काढतोय. आणि बघा कोण कोण आलं इकडे पोपटीसाठी. अनुज आहे, मंथन आहे, इकडे आयुष आहे, पण्या इकडे बाठी भगवान पवार यशा तिकडे गेलाय.
सर्व आहे. पत्रावळ्या घ्या, पत्रावळ्या आणल्या पण नाही. होय ना, नाही पत्रावळ्या
माती रावल्या कशाला, सगळ्यांनी मिळून ह्याच्यातनच खायचा दोन परातीतनं. काय सामान जाऊ?
हो
मटका ए बॅटरी इथं इथं जरा ब- गाठ कुठल्या साईडला, नाडी कुठल्या, ती गाठ कुठे बांधलेली आहे ना.
भाई
ए थांब थांब, माझ्या डोळ्यात जाईल. हा सुटली.
सुटली काय तुम्ही
बघा फायनली आता सोडलेला आहे मटका. बघायचं कसं चाललंय ते आतमध्ये.
देवा सुखाचा होदी रे बाबा. हा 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 हा.
छान वगैरे झालेलं आहे. कोणास ठाऊक कसे झाले. खमंग झाले खमंग.
ठेव ठेव ठेव.
हम्म.
हा हा एक नंबर झालेला आहे.
कपडा द्या इथं. ही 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 परत ही परत हा.
कशाला कपडा हो?
हम्म.
ए ए
अंडे अंडी फुटे चालते ते काय फरक पडत नाही.
चालेल.
माती जाते माती जाते.
माती पहिले काढा ना, पुसून काढा माती.
मातीतच जन्माला आलो, मातीतच जायचं.
हम्म. हवा छानपैकी शिज शिजलेला आहे.
खाली करपला,
खाली करपलेला आहे,
खाली किती करपला महाराज?
थोडंसं करपलेलं आहे,
ना अजूनच शेंगा
थोडंसं करपलेलं आहे मित्रांनो.
मार
हे काढा आतमधलं. पहिल्याच अटेम्प्टमध्ये इकडे शेंगा बघा मित्रांनो काय काय आहे. पावट्याच्या शेंगा आहेत, चिकन आहे आणि अंडी आहेत.
या अंडी
हा ना का कवटा आहेत.
नाही.
हे बघा मित्रांनो फायनली बघा popti झालेली आहे इकडे मस्त छानपैकी. चिकन आहे, सगळं आहे बघा. हे सगळे मंडळी बसलेले आहे.
हे शेंगा.
इकडे परेश पवार आहे, आमचे मंथन दादा आहेत, दुनियाचे राजे हे यश बिजन आहेत, अनुज आहे, आयुष दादा आहे. इकडे अनुज आहे, इथे आयुष दादा आहे, इथे प्रणय आहे, हे आमचे भगवान पवार आहेत.
असं मटका फोडत की काय?
हे आमचे आता सरपंच बसले आणि ते आता popti खातायत.
ए
बघा मित्रांनो
ही popti
ए साहेबा,
आता आम्ही पहिल्यांदा केले popti.
ते खातायत,
बाबांना खुर्ची आणून दे.
अंडा फोडतायत ते.
जा, तेव्हा सांगतो बाबांना इथे बसू दे
जवळ
काय काय हा नाही बघ इथं कुठेतरी वाटाणा असेल बघ, इकडे बघ पाठीमागे.
खुर्ची. काय काय
अरे शेर इथंच कुठे असेल, वाटाणच असेल.
चालू केलंस ना, हे केलं ना बघ.
हो केला हवाय.
चालू आहे सरपंच, इथं ठेवा ना आपण कचरा ते अंड्याचं हे सगळं काढून टाकू.
हम्म चालू आहे ना. बघा मित्रांनो. हम्म हम्म
Hello hello hello.
हे चिकन पीस आहे.
चौकास खा, घाई करू नका. शेंगा बिंगा सोडत नाही.
एक नंबर झालेला आहे मित्रांनो. पहिल्याच याच्यामध्ये प्रयत्नामध्ये छानपैकी popti झालेलं आहे. चिकन पण मस्त शिजलेलं आहे, अंड पण आणि शेंगा पण. ठीक आहे मित्रांनो, हा पहिला आमचा व्हिडिओ आहे. आवडला तर लाईक करा आणि सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो,
शेंगा द्या. बदली शेंगा द्या.
शेंगा देतोय ना.
आणि आपल्या मित्रांपर्यंत पाठवा, जेणेकरून आम्ही कोकणामध्ये कशा पद्धतीने बनवतो को- popti आम्ही आमच्या पद्धतीने ते अ, तुम्ही इतरांना देखील दाखवा. ठीक आहे, धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.